नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा.
नमस्कार, आज आपण शामगाव येथील प्राचीन शिवमंदिराला भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. शामगाव गावाचं आराध्य दैवत असलेलं हे प्राचीन शिवमंदिर शामगावपासून काही अंतरावर बाहेर गावाच्या बाहेर आहे. म्हणजेच वडूज कराड रोडवरील शामगाव घाटामध्ये हे मंदिर आहे. फार निसर्ग संपन्न अशा ठिकाणी हे मंदिर वसलेलं आहे. आपण बघत आहोत हे शामगावचं स्टँड आहे. शामगावची लोकसंख्या तशी चांगली आहे, म्हणजे फार मोठं गाव आहे शामगाव. हे मोठं गावामध्ये गणलं जातं. आपण आलेलो आहोत शामगाव घाटामध्ये आणि आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. पुसेसावळी बातमीपत्राचा एवढाच उद्देश असतो की आपल्या परिसरातील जे प्राचीन मंदिरं आहेत, ठिकाणं आहेत, त्यांची भेट घडवून आणणे आणि इथला पर्यटन व्यवसाय किंवा इथं जास्तीत जास्त पर्यटक यावेत हा उद्देशानं आम्ही अशा व्हिडिओ बनवत असतो. तुम्हालाही ते आवडत असतात. आणि या ठिकाणी या मंदिराच्या परिसरामध्ये एक छोटंसं हॉटेलसुद्धा आहे. या ठिकाणी आपण आपण जेवू जेवण करू शकतो. मंदिरापर्यंत जाण्यासाठी छोटासा सिमेंटचा रस्तासुद्धा आहे. सभोवताली घाट आहे. घाटामुळं मोठमोठे डोंगर आहेत आणि डोंगरामध्ये असे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आलेले आपल्याला दिसतात. सिमेंटचा रस्ता फार थोड्या प्रमाणात आहे, त्यामुळं पर्यटकांनाही या ठिकाणी बऱ्याच सुविधा देणं गरजेचं वाटतं. त्यानंतर सिमेंटचा रस्ता संपल्यानंतर मात्र साधा कच्चा रस्ता मंदिरापर्यंत म मंदिराकडे आपल्याला घेऊन जातो. आणि मंदिराकडे जात असताना एक छोटंसं मंदिर आपल्या दृष्टिक्षेपात येतं. ते लमान महाराजांचं मंदिर असं इथं लिहिलेलं आहे. छोटंसं आहे मंदिर. या ठिकाणी आपण भेट देऊ शकतो आणि इथं थोडा वेळ आरामसुद्धा करू शकतो, बसू शकतो. असं न झाडाच्या सावलीमध्ये असल्यामुळं फार सुंदर असं मंदिर आपल्याला वाटतं. आणि कच्च्या रस्त्यावरून जात असताना आपल्याला अनेक झाडं दिसतात. समोरचा तलाव दिसतोय. कारण या ठिकाणी ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी मोठ्या प्रमाणावर त्या दऱ्यातून पाणी त्या तलावाच्या दिशेने जात असतं. हा एक चांगला निसर्ग या ठिकाणी पावसाळ्यात आपल्याला बघायला मिळतो. हे आपण वरून हे मंदिर आपण आता बघत आहोत. मंदिराकडं मंदिराकडं जात असताना आपल्याला मंदिराकडे जात असताना इथं आपल्याला बसण्याची सोय केलेली आहे धनाजी पोळ यांनी. ते इंडियन आर्मीमध्ये होते. त्यांनी एक चांगली सोय भाविकांची, पर्यटकांची इथं केलेली आहे. इथं या ठिकाणी इथल्या देवस्थान कमिटीनं पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत मंदिरापर्यंत जाण्यासाठी, जेणेकरून वयोवृद्ध लोकसुद्धा या मंदिरापर्यंत जाऊ शकतील, इथला नस निसर्ग बघू शकतील. फार प्राचीन शिवमंदिर आहे. या ठिकाणी पूर्वी छोटंसं मंदिर होतं, त्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि एक सिमेंटचं चांगलं मंदिर या ठिकाणी शामगावकरांनी बांधलेलं आहे. त्यामुळं पर्यटकांचीही सोय झालेली आहे आणि इथला निसर्गही समृद्ध झालेला आहे. याच्या आसपास झाडं लावणंही तितकंच गरजेचं वाटतं, कारण इथला निसर्ग जेवढा समृद्ध होईल तेवढाच हा परिसर अजूनही सुंदर दिसेल. आपण बघत आहोत की छोटे छोटे पाण्याचे झरे या ठिकाणी तलावाकडे जाताना दिसतात. मंदिराच्या साईडला एक दरी आहे, त्या दरीमध्ये भरपूर झाडे आहेत आणि पाणीसुद्धा आहे. या परिसरामध्ये छोटी छोटी मंदिरं आहेत. हे पहिलं मंदिर जे आहे ते गणपतीचं आहे आणि त्यानंतर मारुतीचं छोटंसं मंदिर आहे. या मंदिराचं दर्शन घेऊन आपण मेन मंदिराकडे जाऊ शकतो. आपण बघतच आहोत, हा निसर्ग फार डोळ्याला ना आपल्या आनंद देतो आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपलं जीवनसुद्धा समृद्ध करून टाकतो. निसर्ग अशी एक गोष्ट आहे की जी आपल्या मनाला समाधान देते आणि इथं म्हणूनच पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. आज सोमवार आहे आणि सोमवार या दिवशी इथं पर्यटक जास्त प्रमाणात येतात, भ भाविक येतात इथं आणि गावकऱ्यांकडून सुद्धा इथं या ठिकाणी पूजेची सोय करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. आपल्याला इथे या ठिकाणी पिंड दिसते आणि पिंडीला जलाभिषेक या ठिकाणी नेहमी चालू असतो. महाशिवरात्रीला आणि श्रावणातल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी या ठिकाणी या गावची यात्रा असते. या मंदिराची मनोभावे पूजा या ठिकाणी शामगावकरांच्या वतीनं तसेच इथल्या भाविकांच्या वतीनं परिसरातली अनेक गावं या मंदिराला भेट देत असतात आणि आराध्य दैवत म्हणूनच ओळखलं जातं. शामगाव घाटामधलं एक मंदिर आहे.
आणि फार इतिहास जुना आहे आणि प्राचीन शिवमंदिर म्हणून ह्या मंदिराकडे बघितलं जातं. असं हे शिवमंदिर सोमवार असल्यामुळे या ठिकाणी भाविक आहेत आणि पक्क बांधकाम केल्यामुळं मंदिर चांगल्या स्थितीमध्ये आहे. आत्तापर्यंत हे मंदिर बांधण्यासाठी, जीर्णोद्धार करण्यासाठी कुणी कुणी मदत के केलेली आहे याचाही फलक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कराड तालुक्यातल्या अनेक गावातल्या लोकांनी या मंदिराला मदत केलेली आहे उभे राहण्यासाठी. हे मंदिर उभं करण्यासाठी फार मोठी मदत अनेक देणगीदारांनी केलेली आहे. त्यामुळं इथल्या भाविकांची सोय झालेली आहे, तसेच पर्यटकांची ही सोय झालेली आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला आपण आलेलो आहोत आणि आपण बघत आहोत की मागच्या बाजूला एक मंडप आहे. या मंडपामध्ये अनेक आध्यात्मिक कार्यक्रम तसेच अन्नक्षेत्र, ज्यांना जेवण द्यायचं आहे ते जेवण या ठिकाणी देऊ शकतात अशी सोय करण्यात आलेली आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला एक दरी आहे. त्या दरीमध्ये भरपूर झाडं आहेत आणि त्यामुळं इथं गार एकदम वाटतं.
आता आपण परत निघालेलो आहोत ह्या मंदिराला भेट देऊन. हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा आणि या मंदिराला भेट द्या.
जसं महाबळेश्वरला वाटतं तसंच इथला निसर्गसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीचं थंडगार हवा देत असतो.
एक जागरूक देवस्थान आणि प्राचीन शिवमंदिर म्हणून या मंदिराकडे बघितलं जातं आणि शामगावकरांचं या ठिकाणी आभार. इथे भरपूर सुविधा केलेल्या आहेत, तसेच या ठिकाणी पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. आणि शामगावकरांना ही एक विनंती आहे की इथं भरपूर झाडं लावावी, जेणेकरून अधिक समृद्ध इथला निसर्ग होईल आणि आमच्यासारखे इतिहासप्रेमी असतील किंवा अनेक इतिहासप्रेमी या मंदिराला भेट देतील, इथला अभ्यास करतील आणि इथला पर्यटन व्यवसायसुद्धा समृद्ध होईल. शामगावकरातल्या शामगावच्या गावातल्या युवकांनासुद्धा इथं रोजगार उपलब्ध होईल आणि इथला इतिहास समृद्ध होईल. एवढीच विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व वाचकांना आम्ही करत आहोत. हा व्हिडिओ आम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा.